राम राम मित्रांनो, राजमंगल स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी, शूरवीरांची भूमी, तसेच अन्यायाविरुद्ध लढणाऱ्याची भूमी. ह्याच भूमीत विश्वची माझे घर म्हणणाऱ्या ज्ञानियाचा राजा ज्ञानराज जगद्गुरू संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांचाही जन्म झाला. तसेच मोगली साखळदंड तोडून जनतेला सोनेरी पहाड दाखवणाऱ्या छत्रपती शिवरायांचा जन्मही ह्याच भूमीत झाला आणि त्यांच्याच कृपेमुळं आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय हे आपलं स्वराज्य. संतांची भूमी आणि शूरवीरांची भूमी हा आपल्या मातीला लाभलेला वारसाच आणि तो वारसा आपण सर्वांनी मिळून पुढे जपला पाहिजे. आपण सर्व एक आहोत. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. आपल्याला आपल्या संतांची ही शिकवण आहे. आपल्या संतांचे विचार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून राजमंगल स्टोरी आपल्यासाठी घेऊन आली आहे गाथा नामदेवाची. नरशी बामणी हे महाराष्ट्रातील कृष्णा नदीच्या कडेवर बसलेलं सुंदर एक असं गाव आणि त्याच गावात राहत होते दामाशेटी आणि त्यांच्या पत्नी गोनाईबाई. गोनाईबाई ह्या कल्याणी गावातील बोमाजी शिंप्याची मुलगी. दामाशेटींचा कापड बनवणे आणि कापड शिवून विकणे हा त्यांचा व्यवसाय. दामाशेटी आणि गोनाबाई हे दोघेही विठ्ठलाचे परमभक्त. आपल्या नवऱ्याला प्रत्येक कामात हातभार लावणारी आणि त्यांचा प्रपंच सांभाळणारी गोनाबाई. गोनाबाई यांना लग्नानंतर काही महिन्यातच दिवस गेले आणि सगळ्या घरात आनंद पसरला आणि त्यांना पांडुरंगाच्या कृपेने एक कन्यारत्न झाले आणि त्यांनी त्या कन्यारत्नाचं नाव ठेवलं आऊबाई. दिवसामागून दिवस जात होते. आऊबाई मोठी होत होती, पण गोनाबाईला आता चिंता सतावत होती ती म्हणजे आपल्या वंशाच्या दिव्याची. दामासेठ हे कधीच विठ्ठलाची वारी चुकवत नसत. विठ्ठल नामाचा ते कधी खंडही पडू देत नसत. विठ्ठलाची आरती, विठ्ठलाची पूजा झाल्यानंतरच ते अन्नग्रहण करत असत. एकीकडे त्यांची भक्ती आणि एकीकडे गोनाबाई. गोनाबाईला निराश पाहिल्यानंतर मात्र दामासेठ यांचा जीव काकुळतीला येत असत. काय करावं, सर्व काही विठ्ठलाच्या हाती हे दामासेठ यांना माहिती होतं. पण आपल्या पत्नीची निराशा पाहून दामासेठ यांनी आपल्या मनाशी दृढ निश्चय केला आणि ठरवलं, आता आपण जेव्हा पंढरपूरला वारीला जाऊ तेव्हा पंढरीच्या मालकाला मूल मागायचंच. तोच आपली इच्छा पूर्ण करणार. तो जगाचा पालनहारी. तो इच्छा नाही पूर्ण करणार तर मग कोण करणार? आपल्या मनाशी दृढ निश्चय करून दामासेठ पंढरपूरला वारीला निघाले. मुखी विठ्ठल नामाचा जयघोष करत ते काही दिवसातच पंढरपुरात पोहोचले आणि पहाटे पहाटे चंद्रभागेमध्ये स्नान करून ते पोहोचले विठ्ठल मंदिरात. आपल्या सावळ्या कटेवरी हात ठेवून उभा असलेल्या विठ्ठलाला पाहत दामाशेटींनी त्यांना नमस्कार केला आणि आपली इच्छा देवाला सांगायला लागली. विठ्ठला, माझ्या वंशाला दिवा दे.
गोनाईकडे तर पाहूही वाटत नाही बघ आता. मुलगा नसल्यामुळे नेहमी निराशात असते रे तुझी गोनाई. देणारा तू, मागणारा मी. ह्या दाम्यावर दया कर आणि तुझ्या आशीर्वादाने मला एक मुलगा दे विठ्ठला. आपलं गोड असं घराणं विठ्ठलाला सांगून दामाशेठ यांनी विठ्ठलाच्या पायावरती डोकं ठेवलं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन ते पुन्हा आपल्या गावी निघाले. काही दिवसाचा प्रवास करून दामाशेठ पुन्हा आपल्या गावी नरशी बामणीला पोहोचले. आपला नवरा दारात येताच आपल्या नवऱ्याला पाय धुवायला पाणी देण्यासाठी गोनाबाई दारात आल्या आणि दामाशेठला पाणी देत म्हणाल्या, धनी, घातलं का साकडं माझ्या विठ्ठलाला? आपल्या पत्नीकडे पाहत प्रसन्न भावनेने दामाशेठ म्हणाले, हो गोनाई, घातलं बघ तुझ्या विठ्ठलाला साकडं. आता तो करील ते करील. असं म्हणत आपल्या पत्नीच्या हातातील पाण्याचा तांब्या घेत आपले पाय धुवून आपल्या समोर आलेल्या आऊबाईला उचलून घेत दामाशेठ आतमध्ये निघून जातात. थोडासा आराम करून पुन्हा आपल्या आपल्या कामाला लागतात. सर्वांवरती जीव लावणारे दामाशेठ एकदम मोकळ्या मनाचे आणि फक्त विठ्ठलाचे. औंढा नागनाथ तर दामाशेठचं दैवतच. रोज पहाटे पहाटे आंघोळ करणं, औंढा नागनाथाचं दर्शन घेणं आणि विठ्ठलाची पूजा करणं, त्याच्याच नामाचा अखंड जाप करणं आणि आपलं काम इमानी इतबारी करणं, बाजारात जाणं, कापडासाठी लागणारा कच्चा माल आणून त्यापासून कापडे बनवून पुन्हा ती बाजारात विकणं, ही दामाशेठची दिनचर्याच झाली होती. नामदेवाच्या बाबतीत दोन आख्यायिका आहेत. एक गोनाईला दिवस गेले आणि नामदेवाचा जन्म झाला आणि दुसरी आख्यायिका अशी आहे की दामाशेठ नदीवरती गेल्यानंतर त्यांना एक शिंपलं सापडलं आणि त्यातून विठ्ठल विठ्ठल नामाचा आवाज यायला लागला. दामाशेठने जेव्हा त्या शिंपल्याला उघडलं तेव्हा त्यांना आत नामदेव सापडले. मित्रांनो, आपण इथे शिंपल्याची आख्यायिका सांगणार आहोत. एक दिवस विठ्ठलाची सेज आरती करून दामाशेठ आणि त्यांचा पूर्ण परिवार झोपी गेला आणि त्याच रात्री पहाटे पहाटे जगाचा पालनहार पंढरीचा पाटील विठ्ठल त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी हळूच दामाशेठला आवाज दिला, दामा, मी आलोय, डोळे उघड. स्वप्नातच दामाशेठने आपले डोळे उघडले. पाहिलं तर काय, विठ्ठल. दामाशेठ स्वप्नातच हात जोडत आपल्या विठ्ठलाला म्हणाले, देवा तू? होय नामा, मीच. आज मी तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे आलोय. जेव्हा तू सकाळी नदीवरती आंघोळीला जाशील तेव्हा तुझ्याजवळ काही शिंपले येतील आणि ज्या शिंपल्यामधून माझ्या नामाचा जयघोष तुला ऐकू येईल त्या शिंपल्यात तुझ्या वंशाचा दिवा असेल. एवढं बोलून पंढरीचे पाटील अदृश्य होतात आणि दामाशेठला जाग येते. आपल्याला विठ्ठलानं दर्शन दिलं म्हणून विठ्ठल नामाचा जयघोष करत दामाशेठ नाचायला लागतात. विठ्ठलाच्या जयघोषानं गोनाबाईलाही जाग येते आणि त्या जागी होतात आणि पाहतात तर काय, दामाशेठ विठ्ठल नामाचा जयघोष करत नाचत आहेत. त्यांना नाचताना पाहून गोनाई त्यांना थांबवत म्हणतात, अहो धनी, काय झाले तुम्हाला? असं का करताय सकाळी सकाळी? काय झाले सांगा की.
तेव्हा गोनाईकडे पाहत दामासेठ म्हणतात, गोनाई, माझा देव माझ्या स्वप्नात आलता, माझा विठ्ठल माझ्या स्वप्नात आलता. मी चाललो नदी किनारी आंघोळीला आणि येताना तुझ्यासाठी आपल्या वंशाचा दिवा घेऊनच परत येईन. एवढं म्हणून दामासेठ घराबाहेर पडतात. गोनाबाईला काहीच कळत नाही आणि त्या जाणाऱ्या दामासेठकडे फक्त पाहत उभ्या राहतात. मित्रांनो, दामासेठला पडलेलं स्वप्न हा त्यांचा भ्रम तर नाही ना? खरंच येताना दामासेठ आपल्या वंशाचा दिवा घेऊनच घरी येतील का? तर हे पाहूयात आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नामदेव महाराज की जय. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much.